आज आपण गावातील सणाबद्दल बोलणार आहोत. स्पेशली आज ते मला त्याचा अनुभव आला की मी गडचिरोलीमध्ये काम करतो, गडचिरोली जिल्ह्यात, खास करून धानोरा तालुक्यात. <clears throat> आणि अ, ह्या भागामध्ये खूप वेगळ्या वेगळ्या संस्कृती आहेत, लोकांचे वेगळे वेगळे बिलीफ्स आहेत, वेगवेगळ्या गोष्टीपासून लोक कनेक्टेड राहतात, खूप साऱ्या गोष्टी पण प्रॅक्टिस करतात आणि त्या कुठल्या कुठल्या गोष्टी असतील अ, या ह्या पण बोलणार आहोत आज आपण. तर आज खूप इंटरेस्टिंग गोष्ट बघितली मी, अ, म्हणजे गावामध्ये एक कम्युनिटी आहे, गोंड कम्युनिटी, आणि त्याच्यामध्ये एक नवाखान्याचा प्रकार आहे. नवाखाने म्हणजे काय असेल? तर अ, तुम्हाला काय वाटतं की ॲक्च्युली नवाखाने म्हणजे काय? तर <clears throat> नवाखाने म्हणजे आपल्याला असं वाटत असेल की काहीतरी नवीन आहे आणि ते खाणे, असं जर तुमचं गेस असेल तर तुमचा गेस जवळजवळ बरोबर आहे. ॲक्च्युली काय होतं की <clears throat> मागील चार महिन्यापासून लोक शेतीचं काम करायला लागतात, जवळजवळ जूनपासून. <clears throat> शेती करतात, धान लावतात, परा काढतात, रोवणा करतात. तो रोवणा मोठा होऊन धान होतो, धानापासून धान्य येतं आणि त्या धान्यापासून आपल्या घरात घर धान्य भरले जातं आणि त्या धान्यापासून लोक इथले जीविका उपार्जन चालवतात आपली. तर ते जे धान्य आहेत त्यांना खायच्या आधी किंवा सगळ्या गोष्टी प्रोसेस करायच्या आधी एक आदिवासी भागामध्ये सण किंवा एक प्रॅक्टिस केली जाते, ते म्हणजे नवाखान्याची. नवाखाने म्हणजे की शेतातली झालेले धान आणायचे, त्यांना छान कांडून त्याच्यातले तांदूळ काढायचं आणि त्यांना शिजवून आपल्या परिवारासोबत, आपल्या गावातल्या कम्युनिटीसोबत, आपल्या रिश्तेदारांसोबत खाणे आणि ते सेलिब्रेट करणे. तर अ, हे ॲक्च्युली मी त्या गावात जे बघितलं ते असं की लोक नवाखान्याच्या अ, सणात किंवा नवाखान्याच्या गोष्टीवरून ते असे नवा खातात की सगळी गावची लोक गावातल्या सरपंचाच्या घरी किंवा श्रीमंत माणूस असेल किंवा गावातला कोणी मुखिया असेल त्याच्या घरी लोक थांबतात, येतात आणि मग तो व्यक्ती सगळ्या गोष्टी अरेंज करतो. नव्या खाण्यासंबंधितलं धान्य असू दे किंवा मग आदिवासी भागामध्ये आदिवासी भागामध्ये स्पेशली खायला डुकरं अ, डुकरं कापतात. ओके, आज क्वार्टर मारली की नाही म्हणे अनिल शर्मा. ओके, अनिल शर्माने खूप भारी जोक मारला आहे. ओके, तर अ, त्या श्रीमंत किंवा त्या गावच्या मुखियाच्या घरी डुक्कर, अ, कोंबड्या, बकरे आणि असे अ, बरेच गोष्टी जमा करतात आणि मग ते कापून अ, त्यांची भाजी करून सगळा अ, परिवार अ, किंवा सगळा गाव खात असतात. छान वाटलं मला अनिल शर्मा, तुम्ही हसताय. मला पण आवडलं की तुम्ही कमेंटमध्ये एंगेज झालाय. ओके. तर मी सांगतोय की नवाखान्याबद्दल, की आदिवासी भागामध्ये नवाखाने म्हणजे काय? तर मग असं गावामध्ये मुखिया असतात आणि ते अ, नवाखान्याचा एक कार्यक्रम अरेंज करतात. त्यांच्यामध्ये त्यांच्या गावातली लोकं, परिवारातली आणि त्यांच्या कम्युनिटीतली लोकं जमा होतात आणि मग अ, ते येतात आणि मग बोलतात, चर्चा करतात की नेमकं काही गावातल्या समस्या असतील किंवा कुठल्या गावातल्या गोष्टी असतील किंवा काही समाजातले प्रश्न असतील ते मांडतात आणि मग त्याच्यावर बोलून अ, गप्पा करतात आणि मग पर्याय काढून त्याच्यावर अ, ते पुढे त्यांचा अ, निर्णय घेतात. पण याचसोबत ते लोक अ, त्यां तांदूळ जे आणला असतात आणले असतात शेतातून, ते तांदूळ अ, करतात, त्यांचे भात करतात आणि मग सगळा परिवार, सगळं सगळी कम्युनिटी मिळून जेवण करतात. हे झालं मुखियांच्या घरी आणि अ, असेच छोटे-छोटे नवाखान्याचा अ, कार्यक्रम चालतो प्रत्येकाच्या घरी. हे स्पेशली गोंड कम्युनिटीमध्ये होतो आणि अ, ह्या गडचिरोलीतल्या, धानोऱ्यातल्या गोंड कम्युनिटीवाले करतात. आज जे मी बघितले मी ते तुम्हाला सांगतो. आणि मग अ, प्रत्यक्षात आज पाहण्या पाहण्यासारखी किंवा भारी गोष्ट अशी की गावातली सगळी बुजुर्ग, लहान मुलं, ताया, बाया सगळेजण एका घरी था- येतात आणि मग असे गोलात बसतात त्यांच्या मांडवामध्ये आणि मग ते बोलतात, गप्पा करतात, स्पेशली गोंडीमध्ये. आणि फार नवीन बाहेरून गेलेल्या लोकांना ते फार कळत नाही. पण ते त्याच्यावर येतात, बोलतात आणि त्यांच्या घरी जे असेल, जे देणार असतील नवाखान्यासाठी कोंबडा, बकऱ्या, अ, डुकरं, तर हे देऊन ते लोक अ, आपल्या सगळ्या कम्युनिटीच्या लोकांना ते अ, जेवण देत असतात. ह्या प्रकारे हा नवाखान्याचा कार्यक्रम. आता ह्या नव्या खाण्याच्या कार्यक्रमाला आपण शिक्षणाकडे कसं पाहू शकतो? तर अ, इथे लहान मुलं खूप ॲक्टिव्हली एंगेज असतात आणि हे सगळी प्रोसेस पाहत असतात आणि हे लहान मुलं जे पाहतात ते पुढे घेऊन जातात. तर मग हा नव्या खाण्याचा प्रॅक्टिस आहे, जी परंपरा आहे, जी कल्चर आहे, तर लहान मुलं ॲक्टिव्हली ऑब्झर्व करतात आणि हां, हॅलो कोबू को- कोकणी, हॅलो, हाय. जर तुमच्याकडे पण नवाखान्याच्या किंवा अ, नवीन धान्य आले आणि ते धान्य यायच्या आधी त्यांना खायचं किंवा सेलिब्रेट करण्यासंबंधित कोणते सण असतील किंवा काही प्रॅक्टिसेस असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपण त्यांच्यावर चर्चासुद्धा करू. हां, तर मी पुढे सांगतो की.
या गोष्टीला शिक्षणामध्ये कसं वापर करू शकतो? तर याच्यामधून आपण गोष्टी लिहू शकतो, यांच्या फोटोग्राफ्स वापरू शकतो आणि वर्गामध्ये चर्चा करू शकतो. लहान मुलांसोबत त्याच्यावर चर्चा करू शकतो. जसं की आज जे मी बघितलं, त्यांच्या फोटोग्राफ्स काढायच्या, त्याच्यावर छोटे छोटे कार्ड बनवायचे आणि मुलांसोबत फोटो दाखवून चर्चा करायचे की इथे काय होत आहे, हे काय करतायत, हे नवा खाणे म्हणजे काय, तुम्ही खाल्लंय का, नवा खाताय तेव्हा तुम्ही काय काय करता, तुमच्या घरची मोठी लोकं काय काय करतात, ह्या गोष्टीवर चर्चा केलात ना तर मुलं वर्गात, तुमच्या अंगणवाडीत, तुमच्या प्री स्कूलमध्ये खूप बोलके होतील. आणि बोलके झाली म्हणजे ते त्यांची एक भीती दूर होईल की वर्गामध्ये आल्यावर आम्हाला नवीन गोष्टी शिकायला नाही मिळत, ते आमच्या परिसरातल्याच, आमच्या अवतीभोवतीच्याच गोष्टी आम्हाला शिकायला मिळतात हे त्यांना माहीत होईल आणि ते बोलायला घाबरणार नाही. युजली वर्गात गेल्यावर मुलं बोलत नाही, घाबरत नाही. तर का? कारण ह्या प्रकारचे विषय त्यांच्या दैनंदिन जीवनातले विषय त्यांच्या वर्गात येत नाही. पण ह्या प्रकारचे विषय जर आपण घेतलोत आणि मुलांना हे शिकवलं किंवा यांच्यासोबत बोलणं झालं वर्गामध्ये, तर मुलं नक्कीच बोलतील आणि मज्जा करतील असं. तर तुम्हाला काय वाटतं की ह्या प्रकारचे नवाखान्यासंबंधितले विषय किंवा असं लोकली प्रॅक्टिस करणारे कुठले कल्चरल ॲक्टिव्हिटीज आहेत का तुमच्या ओळखीच्या, ज्या आपण वर्गामध्ये किंवा लहान मुलांसोबत घेऊ शकतो, जेणेकरून मुलं अंगणवाडीत किंवा प्री स्कूलमध्ये किंवा पहिली दुसरीच्या वर्गामध्ये पण खूप बोलके होतील? मला कमेंट्समध्ये सांगा. ओके. तर अजून अशा काही कल्चरल प्रॅक्टिसेस आहेत ज्या आपण वर्गामध्ये घेऊ शकतो, गोष्टींच्या रूपात, खेळांच्या रूपामध्ये किंवा गाण्यांच्या, पोवाड्यांच्या रूपामध्ये. मुलांना अशा गोष्टीत एंगेज करून खूप बोलकं करू शकतो आणि जे शिक्षण आहे त्याला खूप मजेदार करू शकतो ना की आपण जसं वर्गामध्ये पाहतो की शिक्षकच फक्त बोलतायत, मुलं उगाच गप्प बसून आहेत. तर हे जे ॲक्टिव्ह लर्नर आणि पॅसिव्ह लर्नरचे जो फरक आहे तो कळायला पाहिजे. म्हणजे मुलं आणि शिक्षक यांच्यात जेव्हा संवाद होतो तेव्हा ॲक्टिव्ह लर्निंग होतो आणि मुलं पण ॲक्टिव्हली शिकत असतात. पण फक्त शिक्षकच बोलतो आणि मुलं ऐकतायत हे पॅसिव्ह लर्निंग झाली. तर ह्या प्रकारे शिक्षण न नाही झालं पाहिजे आणि मुलांच्या अवतीभोवतीच्या, त्यांच्या कल्चरमधल्या गोष्टी वर्गापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. तर ही गोष्ट होती नवाखान्याबद्दलची. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून ह्याच नवाखान्यासंबंधितली झाली तर अजून अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपण इथे घेऊ शकतो वर्गामध्ये किंवा प्री स्कूलमध्ये, ज्या की तिथल्या मुलांना, तिथल्या लोकली मुलांना शिकायला, बोलायला मज्जा येईल किंवा तुम्हाला असं वाटतं की ही गोष्ट आमच्या लहानपणी अ, अंगणवाडीमध्ये किंवा आमच्या परिसरात खूप भारी होती आणि आम्हाला ते वर्गामध्ये दिसायला पाहिजे होते. ओके. झिरो. येस. तर अ, जसं सांगतो की <clears throat> आम्ही लहान असताना एक कल्चरली खूप एंगेज असणारी गोष्ट सांगतो की होळीच्या आधी आम्हाला रंग करायला खूप आवडायचा पळसाच्या फुलांचे, की आम्ही जायचो, पळसाची फुलं आणायचो, त्यांना आणून ठेस ठेस करून सगळा रंग काढून, त्याचा रंग काढून बॉटलमध्ये भरून ठेवून लपवून ठेवायचो, तर जेणेकरून तो रंग कोणी अ, घेतला नाही पाहिजे. तर मग ही जी एक प्रोसेस आहे पळसाच्या फुलांपासून रंग बनवण्याची, तर ही एक कल्चरली गोष्ट आहे. हे शहरामध्ये किंवा अ, दुसरीकडे होत नाही. तर मग ह्या गोष्टी आपल्या अंगणवाड्यांमध्ये नक्की यायला पाहिजे आणि आपण आपणहून आणायला पाहिजे, जे की आपण रिस्पॉन्सिबल आहोत आपल्या जवळच्या शिक्षणा शिक्षणासाठी आणि अ, हे करायलाच पाहिजे आपण. अशाच कुठल्या कुठल्या कल्चरली गोष्टी असू शकतात ज्या आपण आपल्या अंगणवाडीमध्ये, प्री स्कूलमध्ये घेऊ शकतो? जसं मी आता एक नवाखाने एक सांगितलं आहे, एक अ, पळसाच्या फुलांचा रंग बनवणे सांगितलं आहे. अजून कुठलं असू शकतं जे आपण अ, करू शकतो? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही मोहांची फुलं कधी वेचली आहे का? किंवा अ, मोहाच्या फुलापासून काय बनतं हे बघितलं आहे का? तुमच्या लोकली मोहाची झाडं आहेत का? याच्यावर काही गोष्टी तयार झाल्या आहेत का? हे पण एक कल्चरल गोष्ट आहे जी की तुम्ही बघू शकता आणि करू शकता. जर तुम्ही अ, ह्या सगळ्या गोष्टी बघताय, तुमच्या कल्चरली कुठल्या गोष्टी खूप ॲक्टिव्हली होत असतील, तुम्ही खूप मज्जा केली असेल आणि अशा गोष्टी आपल्या अंगणवाडीत किंवा प्री स्कूलमध्ये यायला पाहिजे किंवा लहान मुलांच्या शिक्षणात यायला पाहिजे, असं तुम्हाला जर वाटत असेल तर नक्की अ, ह्या प्रकारचे विषय ते कमेंट्समध्ये लिहा, म्हणजे आपण त्यांच्यावर गप्पा मारू शकतो, चर्चा करू शकतो आणि तुमचे जे विषय आहेत त्यांच्यावर अ, पोरं शिकू शकतात, मजा करू शकतात. कारण तुम्ही आणि आम्ही हे ॲक्टिवली शिक्षणात पार्टिसिपेट होणारे लोकं आहोत. जे आपण लहान मुलांना घेऊन येऊ किंवा देऊ कल्चरली किंवा आपल्या अवतीभोवतीच्या गोष्टी, ते मुलं बघतील, शिकतील आणि पुढे नेतील. तर अ, ह्या गोष्टी तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा ह्या लाईव्हला आणि सबस्क्राईबसुद्धा करा. <clears throat> काय वाटतं, कुठली कुठली कल्चरली गोष्ट असू शकते जी आपल्या वर्गात घेऊ शकतो? कल्चरली म्हणजे तुमच्या अवतीभोवती होत असणाऱ्या किंवा रोज होणाऱ्या गोष्टी किंवा सण होतात, लोकली सण होतात, जे की लोकं बघतात, मज्जा करतात, एन्जॉय करतात, खेळतात. लहान मुलं त्यांच्यात खूप एन्जॉय करतात, मोठी मो माणसं, बुजुर्ग एन्जॉय करतात. असे कोणती सण आहेत जे आपण वर्गामध्ये घेऊ शकतो, लहान मुलांच्या सोबत घेऊ शकतो, याच्यावर आपण अ, चर्चा करू शकतो. येस. एक आहेत. त्यांना काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगू शकता. चालेल, तर आज आपण लाईव्ह इथेच थांबवू आणि पुढच्या लाईव्हमध्ये भेटूयात. Thank you. Bye bye.